तुम्ही मोदक मच्छीचं कालवण खाल्लं आहे का? आज मी दाखवते तुम्हाला माझ्या घरची कोकणातल्या पद्धतीने चवदार आणि झणझणीत अशी रेसिपी. ही मोदकं बाजारातून आणली ना की एकदा साफ करून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरती काही घाण बिण असली तर निघून जाते आणि त्यांना आपल्याला साफ करून घ्यायचे. त्याच्यावरती ना खवलं असतात, ही बघा, ही अशी खवलं असतात, ती आपल्याला काढायची आहेत आणि ही डोकी आहेत ना ती पण काढून टाकायची. ह्या भागामध्ये ना खूप काटे असतात आणि घाण पण असते, मग कैचीने ना हिला साफ करायची. हा जो भाग पांढरा दिसतोय ना त्याला असं कापून टाकायचं. बघा, याच्यामध्ये काटे पण भरपूर असतात आणि घाण पण असते आणि त्याची शेपटी पण कापायची, म्हणजे ही पोटातली घाण आहे ना ती पटकन काढता येते. आणि ह्याला चोळून चोळून एक 7 ते 8 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. मोदकाचं कालवण करण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. झाली की 3 पाकळ्या लसूणच्या ठेचून घालायच्या. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, देठासकट कोथिंबीर. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. एक मोठा कांदा आहे, 1 चमचा तेलावरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आलं आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या. एक वाटी आहे खोबरं किसून, त्याला पण खरपूस असं भाजून घेतलेलं. मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे. वाटलेलं वाटण याला परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं की गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, 5 चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे धना पावडर. याला पण मिक्स करून घ्यायचं. मसाले करपत असतील तर 2 चमचे पाणी घालायचं आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी, दाखवायची राहिली. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मी याला परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आगळ घालायचं. आगळऐवजी तुम्ही कोकम घातलं ना तरी चालेल. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. तुम्हाला जेवढं कालवण करायचं असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि मसाला शिजण्यासाठी पण पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ आणि हे कालवण आपल्याला 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटं मसाला मी शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ही मोदकं घालायची. परत अजून आपल्याला 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचे. सारखी सारखी मिक्स करायची नाहीत, एकदाच करायची. एक 7 मिनिटं हे कालवण शिजून झालेलं आहे, तयार झाले आपलं. गॅस बंद करायचा.